यानंतर एक मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचं सरकारकडून हायकोर्टामध्ये जोरदार समर्थन करण्यात आलंय. योजनेला आव्हान देणारी याचिका फेटाळून लावण्याची विनंती सरकारनं कोर्टाकडे केली आहे. राज्याचे आर्थिक आरोग्य चांगलं आहे असा दावा राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्राद्वारे केला आहे. सामाजिक कार्यकर्ते anil wadpalliwar यांनी ही याचिका दाखल केली होती. तर सरकारच्या या प्रतिज्ञापत्रात नेमकं काय आहे बघूया. 2024-25 मध्ये महाराष्ट्राची वित्तीय तूट 2.69%, कायद्यानुसार 30% वित्तीय तूट ठेवता येते. वित्तीय तूट 3 टक्क्यांपेक्षा कमी असणाऱ्या टॉपच्या 3 राज्यांमध्ये maharashtra. सर्व वैधानिक प्रक्रिया पाळूनच लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. याचिकाकर्त्यांचे आकडे दिशाभूल करणारे, त्यामुळे याचिका फेटाळा. दिशाभूल केल्याबद्दल याचिकाकर्त्यांना दंड ठोठावला जावा.